हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी अरेरावीची भाषा केली. तो म्हणा लागला की तू म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी, मराठी नहीं चलेगी.
मराठीला तो तुच्छ मानून तू महाराष्ट्रीयन आहे, तू मराठी बोल, मुझे क्या मराठी से लेना देना, अशा प्रकारे तो उद्धटपणाने भाषा करायला लागला.
ही माणसं जर का सस्पेंड झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. ह्या भाषेत आम्ही त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या त्या जो गेटमॅन आहे त्याला तात्काळ कायमस्वरूपी निलंबित केलेला आहे.
दुपारी 12 वाजता मुलाला सोडायला कोळेसोच्या शाळेमध्ये गेलो होतो आणि येताना त्या ठिकाणी गेटचा फाटक पडला होता. तर तिथे एक जिम्मेदार व्यक्ती गेटमॅन होता, त्याला मी विचारलं की हा गेट उघडायला किती वेळ लागेल? तर त्याने मला आरेरावीची भाषा चालू केली. मैं कैसे बता सकता हूँ, मेरे क्या घर का है क्या, मैं गेटमैन हूँ, गेट उधर से खुलता है. तर मी त्याला एवढंच म्हणालो की तू एक जिम्मेदार व्यक्ती आहेस, तुला माहिती पाहिजे की गेट कधी उघडेल, आम्हाला फक्त सांग की किती वेळ लागेल, 5 मिनिटं लागतील, 10 मिनिटं लागतील की 15 मिनिटं लागतील. त्याच्यावर त्याने आरेरावीची भाषा केली. मराठीला तो तुच्छ मानून तू महाराष्ट्रीयन आहे, तू मराठी बोल, मुझे क्या मराठी से लेना देना, अशा प्रकारे तो उद्धटपणाने भाषा करायला लागला. परंतु मराठी भाषेला, मराठी अस्मितेला आणि महाराष्ट्राला जर कोणी नख लावण्याचा प्रयत्न केला तर ते प्रतिसाद पडसाद हे नक्कीच उमटणारच. आणि ती जी व्हिडिओ झाली ती व्हिडिओ इतकी व्हायरल झाली की लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया त्या प्रकरणावरती यायला लागल्या. त्याच्या अनुषंगाने मग आम्ही लगेचच तिथल्या अधिकाऱ्यांकडे गेलो रेल्वे स्टेशनला, त्यांच्या निदर्शनामध्ये हा प्रकार आणून दिला. ते म्हणले की खरोखरच त्याची ही आरेरावीची भाषा आम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे, आम्ही त्याच्यावरती नक्कीच कारवाई करण्याचा प्रयत्न करू. मग दिवाळीचा मध्ये काळ गेला आणि त्यानंतर आमच्याकडे त्यांचं एक लेटर आलं. त्यांनी आम्हाला बघा हे लेटर दिलं की आम्ही त्याला निलंबन केलेलं आहे म्हणून. तर ही नक्कीच एक महाराष्ट्र माणसाची, महाराष्ट्रीयन माणसाची, मराठी माणसाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विजय आहे असं आम्हाला याच्यामध्ये वाटतं.
16 ऑक्टोबर रोजी दुपारी बरोबर 12 वाजता नागोठणे येथील शाळेवर जाणारा जो रस्ता आहे तिथे तो गेट पडला होता. त्या गेट पडल्यानंतर तिथे एक मुजोरी अधिकारी अनिल कुमार म्हणून तिथं तो त्यावेळेला ड्युटीला होता. आमचे हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी अरेरावीची भाषा केली.
तो म्हणा लागला की तुम म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी, मराठी नहीं चलेगी, अशा आरेरावीची भाषा तो करत होता. त्यानंतर तिथल्या नागरिकांनी तिथे व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग तुफान महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि प्रत्येक मराठी माणसाची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. ही गोष्ट सर्व निदर्शनास घेऊन आम्ही तात्काळ तिथे स्टेशनला गेलो, नागोठणे स्टेशनला गेलो. त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की बाबा असे गुंडे प्रवृत्तीची माणसं तुम्ही का ठेवताय? ही माणसं जर का सस्पेंड झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. ह्या भाषेत आम्ही त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या त्या जो गेटमॅन आहे त्याला तात्काळ कायमस्वरूपी निलंबित केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं व तिथल्या मराठी माणसाचं हे सगळ्यात मोठं विजय असं आम्ही मानतो.